श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरु म्हणजे फक्त शब्द नव्हे, गुरु म्हणजे चैतन्य स्वभाव, गुरु म्हणजे अंतकरणाचा दीप, गुरु म्हणजे संकटातून मार्ग, गुरु म्हणजे संकटाचा पार, गुरु म्हणजे अखंड विश्वास जो ठेवतो आयुष्यभर साथ. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुच्या चरणी आपल्या श्रद्धेचं सोनं व्हायचं पवित्र दिवस. नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या या पावन दिवशी तुमच्यासाठी मी एक खास दत्तगुरु आणि स्वामी समर्थ यांची अशी कथा, असे अनुभव घेऊन आले आहे ज्याने लाखो लोकांचे आयुष्य बदलले आहे. आणि आता तुमची वेळ आहे, तुमचेही आयुष्य लवकरच बदलणार आहे. गुरुपौर्णिमा ह्या दिवशी शब्द कमी पडतात, कारण हे दिवसच असं काहीतरी घेऊन येतो की तुमचं दुःख गाळून जातं आणि नशिबाची वाटचाल नव्याने सुरुवात होते. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? ही फक्त फुलांची माळ गुंफायची नाही, ही आहे गुरूंच्या चरणी आपल्या हृदयाचं निखळ समर्पण. कारण ज्यांच्या आयुष्यात गुरु असतो त्याला नशिबाचं बळ स्वतः चालत येतो. हे ऐकताना लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त नमस्कार नव्हे, ही संधी आहे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कष्ट, रोग दूर करण्याची संधी आहे. गुरुपौर्णिमा संपेपर्यंत जो कोणी भक्त ही कथा फक्त ऐकून काढेल त्याच्यावर गुरूंची कृपा अखंड राहील. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी अडकून बसल्या आहेत, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती नक्कीच पूर्ण होईल. हे माझं गुरुवरून वचन आहे. तुमच्या घरावरचं संकट, मुलांवरचं संकट, कुंडलीमधला गुरु कमजोर असेल तर तो मजबूत होईल. आणि ज्यांचं गुरु बलाढ्य आहे त्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळतंच, हे नक्कीच. म्हणून कुंडलीमधला गुरु बलवंत असणे महत्वाचे आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण स्वामी समर्थ स्वतः या कथेमध्ये तुम्हाला काहीतरी सांगणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या या दिवशी स्वामींचा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय गुरुदेव दत्त, जय जय स्वामी समर्थ. या मंत्रनामाचा घोष करायला विसरू नका. या मंत्राने तुमचे बंद पडलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील.
स्वामी म्हणतात, अरे बाळा, पाहतोस काय? तुझी पूजा, जप, अर्चना करतोस ते माझ्यापर्यंत पोचते. तुला वाटतं मी ऐकत नाही, पण बाळा, माझं डोकं तुझ्या प्रत्येक दुःखावर आहे. म्हणूनच हा गुरुपौर्णिमेचा दिवस वाया घालू नका. स्वामी आणि दत्तगुरूंच्या कथा पूर्ण ऐका, कारण येथेच तुमचं नशीब बदलायचं आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. स्वामी समर्थांना इतके लोक गुरु का म्हणतात? कारण स्वामी समर्थ फक्त उपदेश देत नाहीत, ते अनुभव देतात. जगात हजारो संत झाले, पण इतके जागृत आणि चालते फिरते चमत्कार दाखवणारे फार कमीच. एका वेळेस अनेक ठिकाणी भक्तांना दर्शन देणं, भक्तांच्या आयुष्यात अडचण आली की स्वप्नात जाऊन हात ठेवणं, हे फक्त स्वामी समर्थच करू शकतात. तर चला पहिली कथा पाहूया. अंथरुणातून प्रकाशाकडे. खूप वर्षापूर्वीच्या गोष्टीतला एक भक्त विठ्ठलराव. गरिबीमुळे घर चालत नव्हतं, मुलांचं शिक्षण थांबलं. त्याने मनापासून स्वामी समर्थांची प्रार्थना केली, फुलं वाहिली आणि एकच म्हटलं, स्वामी आता सगळं तुझ्यावर सोपवलं. त्या रात्री विठ्ठलरावाच्या स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, बाळा चिंता सोड, दोन दिवसांनी तुला मार्ग नक्कीच सापडेल. आणि खरोखर खरंच दोन दिवसांनी एक मित्र त्यांना भेटला, काम मिळालं, घरात सुख परतलं. त्याने सर्वत्र सांगितलं, स्वामी समर्थ आहेत म्हणूनच माझं घर आजही उभं आहे. दत्तगुरूंचा खास आशीर्वाद, दत्तगुरूंचा महिमा तर अद्भुत आहे. एका वेळेस हजारो भक्तांना दिलासा देणारे दत्तगुरू हेच खरे गुरु. दत्तगुरूंचा आशीर्वाद ज्यांच्या कुंडलीत आहे त्यांची वाटचाल कधीच थांबत नाही. त्याला शत्रूचा त्रास होत नाही, रोग टिकत नाही आणि संकट सैल होत जातात. दुसरी कथा ऐकूया. स्वप्नात आलेले दत्तगुरू. एक स्त्री नामदेवी, तिच्या पतीवर जादूटोणा झाला होता. डॉक्टर म्हणायचे काही इलाज नाही. नामदेवीने गुरुचरित्र वाचलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संकल्प केला, दत्तगुरु माझं संकट दूर करा.
त्या रात्री स्वप्नात दत्तगुरु आले. त्यांच्या पायाला स्पर्श करताच तिच्या नवऱ्याचं आरोग्य सुधारलं. ती म्हणते, दत्तगुरु आहेत म्हणून आज माझं कुटुंब वाचलं, माझा नवरा वाचला आणि आम्ही वाचलो. तुमच्यासाठी एक खास गुरुपौर्णिमेचा मंत्र. संकट हरपणारच. तुम्ही म्हणाल हे कसं घडेल? तर स्वामी म्हणतात, अरे बाळा, श्रद्धा ठेव. जेव्हा माझं नाव तू पुकारतोस तेव्हा तुझं संकट मी घेतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एवढं करा, हे शब्द मनात ठेवा. जय गुरुदेव दत्त, जय जय स्वामी समर्थ. दुःख नाहीशी होतील, कुंडलीतला गुरु मजबूत होईल आणि जेथे वाट अडकलेली असेल तेथे उघडेल. तर चला तिसरी कथा पाहूया. गुरुपौर्णिमेचा चमत्कार. एका कुटुंबाला कोर्ट केस जिंकायची होती. सहा वर्ष चाललेली केस गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी दत्तगुरु आणि स्वामींच्या चरणी समर्पित केली. त्या रात्री त्या घरात स्वप्नात एक वृद्ध महात्म्या आले आणि म्हणाले, सायंकाळी माझं नाव घेऊन जप करा. त्या दिवशी कोर्टात उलट काहीच न होता केस जिंकली गेली. हा अद्भुत अनुभव हजारो भक्त सांगतात. म्हणून लेकरांनो, गुरूंना विसरू नका. स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंचं नाव विसरू नका. सर्वस्व गुरुच आहेत. या गुरुपौर्णिमेला फक्त शब्द नाही तर श्रद्धेने गुरूंचं नाव घ्या. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा आणि गुरूंचा आशीर्वाद मागा आणि बघा तुमचं नशीब कसं फळतंय. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी आजच्या शुभ दिवशी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच गुरूंचरणी प्रार्थना.